अ, शहरामध्ये आज माननीय पोलीस अधीक्षक अ, बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक नोपानी सर यांच्या निर्देशानुसार एक आपण ड्राईव्ह घेतलेला होता. या ड्राईव्हमध्ये शहर वाहतूक शाखेचे अ, पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे साहेब, त्यांचे सहकारी पी एस I Shelke, कदीम जालनाचे ए पी I Maske आणि कदीम जालनाची टीम, शहर वाहतूक शाखेची टीम आणि सदर बाजारची टीम, या टीमने आपण आज शहरामध्ये मोहीम राबवली. त्यामध्ये शहरामध्ये ज्या अ, रिक्षा फिरत आहेत त्यामध्ये बऱ्याचशा स्क्रॅप झालेल्या रिक्षा होत्या, त्यानंतर परमिट संपलेल्या रिक्षा होत्या, ज्यांना शहरामध्ये वाहन चालवण्याचा परवाना नाही अशाही रिक्षा ऑपरेट करत होत्या. तर या सगळ्या आयडेंटिफाय करण्याकरता आमची ही ॲज अ टीम आपण स्थापन केलेली होती आणि त्याबरोबर आर टी ओची पण मदत केली घेतलेली होती. आज सकाळपासून आपण शहरामध्ये ही मोहीम राबवली. यामध्ये आम्हाला जवळपास सत्तेचाळीस रिक्षा नियमभंग करताना आढळून आल्या. त्या आम्ही पहिल्यांदा लावलेल्या आहेत, तिथं पोलीस स्टेशनच्या ट्रॅफिक ऑफिसच्या आवारामध्ये लावलेल्या आहेत. आणि यामध्ये ज्या रिक्षांवर काही त्यांनी जुजबी नियमभंग केलेला आहे त्यांच्यावर कारवाई करून दंड आकारून त्यांना सोडण्यात आलेला आहे. परंतु ज्या अगदी रस्त्यावर चालवण्याच्या लायकीच्याच नाहीत, स्क्रॅप आहेत, ज्यांना परवाना नाही आहे, अशा स्क्रॅप करता आम्ही इथे ठेवलेल्या आहेत. त्यांचं स्क्रॅप यथावकाश केलं जाणार आहे. या संपूर्ण कारवाई दरम्यान आपण साधारणपणे सत्तेचाळीस रिक्षांवर कारवाई केलेली आहे आणि या कारवाई दरम्यान दरम्यान साडेतीन लाखांचा दंड या वाहनांवर आकारण्यात आलेला आहे. अशा प्रकारची ही एक खूप चांगली कारवाई आज शहर वाहतूक शाखेने केलेली आहे.
हा आले ना. हां, एक मिनिट साहेब, बोलू का? नाही, मी माही फोन करा. हा, मी पी I Ingale बोलतो. कोणतं पार्सल आहे? हा, बोला ना. मग आता सध्या कुठे तुम्ही? नाही, या ना माझ्याकडे, घेतो घेतो मी. कुठे तुम्ही? अंबरचौक दिलेला आहे. तुमच्या ऑफिसमध्ये ठेवता तुम्ही, तिथे येऊन कलेक्ट करता की माझ्या ऑफिसला आणून देता?